पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवी देवालय आणि Icon College of Fire Engineering and Safety Management यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व सायकलचे वाटप करण्यात आले. गुणवत्ता असूनही आर्थिक अडचणींमुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. ही बाब लक्षात घेऊन मागील 3 वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबवला जात आहे. यंदाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर शहर भाजपाच्या अध्यक्षा सौ रोहिणीताई तडवळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर विकास मंचाचे सदस्य व उद्योगपती श्री केतनभाई शहा, माजी नगरसेवक श्री मेघनाथजी येमूल, करिअर काउन्सिलर श्री योगिन गुर्जर सर, भावसार समाजाचे उपाध्यक्ष श्री साई क्षीरसागर व श्री राजू हिबारे यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच अधिकाधिक गरजूंपर्यंत सहाय्य पोचवण्यासाठी मान्यवरांनी मौलिक मार्गदर्शन केले. 5 गरजू विद्यार्थिनींना सायकल्स आणि 150 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मान्यवरांच्या हस्ते वाटण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयकॉन कॉलेजचे संस्थापक श्री सत्यम दुधनकर यांनी केले. उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, पालक आणि मुख्यमंत्री दौरा अर्धवट सोडून विनंतीला मान देत आलेल्या सौ रोहिणीताई तडवळकर यांचे विशेष आभार देवालयाचे अध्यक्ष श्री विजय महिंद्रकर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयकॉन कॉलेजचे श्री रवी मुसळे सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे विशेष सहकार्य लाभले.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री परमपूज्य आदरणीय श्री सद्गुरू ह.भ.प. नाथ संस्थेचे पाचवे पिता अधिपती गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या चरणी कुमारस्वामी नका साष्टांग दंडवत व वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shivbaraje News channel Solapur, संपादक निरंजन कृष्णहरी बोद्धुल, गुरुभक्त.